नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अतिशय वळण घेणारा ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे आणि आत्तापर्यंत लपून बसलेले 22 वर्षापूर्वीचे सत्य मधुभाऊ घरी येताच आता सगळ्यांच्या समोर येताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि नीतीच्या खेळामध्ये सुभेदारांच्या घरी दुसऱ्यांदा आलेले मधुभाऊ जेव्हा अडगळीच्या खोलीमध्ये जातात आणि त्याच वेळेस आता अडगळीच्या खोलीमध्ये पूर्णाईसोबत अर्जुन आणि तन्वीच्या लहानपणीचा तो फोटो बघून मधुभाऊसमोर 22 वर्षापूर्वीचे लपून बसलेले सत्य समोर येते आणि 22 वर्षापूर्वी जी मुलगी सापडली होती आणि त्याच मुलीचा फोटो पूर्णाईसोबत आणि ती मुलगी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून आपल्या साऊ बाळाच्या सत्याचा जेव्हा आता मधुभाऊसमोर उलगडा होतो तेव्हा आता वाऱ्याच्या वेगाने पळत असतो फोटो घेऊन मधुभाऊ कसे पूर्णाईकडे येतात. 23 वर्षापूर्वीची ती भयानक गोष्ट जशीच्या तशी पूर्णाजीला सांगून ही दुसरी तिसरी कोणी नसून सायली असल्याचे सत्य मधुभाऊ अखेर पूर्णाईसमोर आणतात. खऱ्या खोट्याच्या परीक्षेत सत्याचा आता उलगडा करण्यासाठी आणि सत्याची परीक्षा घेण्यासाठी जेव्हा आता पूर्णाई सायलीकडे जाते आणि जेव्हा आता पूर्णाई सायलीचा पाय बघते त्यावेळेस सायलीच्या उजव्या पायावरील ती तुळशीपत्राची खूण बघून आता मोठ्या सत्याचा भयानक धमाका उडवून सायली ही तन्वी असल्याचे सत्य पूर्णाईसमोर कसे येते आणि सायली तन्वी असल्याचे समजल्यानंतर अश्विनच्या लग्नासाठी प्रियाला मागणी घालण्यासाठी गेलेली पूर्णाई आता सत्य सांगून प्रियाला कसे लग्नासाठी नकार देते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता मधुभाऊवर महिपतने जीवघेणा हल्ला केल्यामुळे अखेर मधुभाऊला अर्जुन आणि सायलीने सुभेदारांच्या घरी आणलेले असते. जेव्हा आता पूर्णाजी, कल्पना आणि प्रताप हे मधुभाऊला बघतात त्यावेळेस आता त्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि अचानकपणे रात्री गायब होऊन कधीही घरी येणाऱ्या अर्जुनने आज चक्क मधुभाऊला घरी घेऊन आला. यामुळे आता सगळेजण रागाने आता अर्जुनकडे बघू लागतात. तर आता सायली ही हात जोडून मधुभाऊंच्या जीवाला धोका असल्याचे सांगून मधुभाऊला आता काही दिवस तिथे ठेवण्यासाठी विनवणी करते. पण आता पूर्णाजी, कल्पना आणि प्रताप काही ऐकायला तयारच नसतात आणि या अर्जुनने कोणत्याही परक्या माणसांना इथे आणून या घराचा आश्रम करून ठेवला आहे असे आता कल्पना बोलते. अर्जुन म्हणतो की मधुभाऊ हे मोठ्या प्रॉब्लेममध्ये होते, मोठ्या प्रॉब्लेमला फेस करत होते आणि त्यांच्या जीवाला धोका होता म्हणून आम्ही त्यांना इथे घेऊन आलो. पण आता प्रताप, कल्पना काही ऐकायला तयारच नसतात.
आणि इकडे आता प्रियाच्या हातातून खूप मोठा चान्स गेला आणि तो मधुकर पाटील पुन्हा आपल्या हातातून सटकला. यामुळे आता इकडे महिपतला खूप राग आलेला असतो आणि महिपतने आता नागराजकडून प्रियाला बोलावून आणलेलं असतं आणि प्रियाला खुर्चीला बांधून एका खोलीमध्ये आता महिपत घेऊन आलेला असतो. प्रियाच्या डोक्याला बंदूक लावून आता महिपतने नागराजला सांगितलेले असते की नागराज, मराठी अस्सल मोठ्या आवाजात गाणं लावा, कारण या प्रियाची आता कवटी फुटणार आहे आणि या प्रियाच्या कवटीमध्ये जेव्हा माझ्या बंदुकीतली गोळी जाईल तेव्हा त्या कवटीचा आवाज बाहेर जाऊ नये यासाठी मोठ्या आवाजात आणि तालासुरात मराठी गाणं लावा. आणि असे म्हणत आता महिपत हा प्रियाला महाभयंकर शिक्षा देऊन प्रियाला घाबरवत असतो. आणि आता एक एक गोळी नाचत नाचत प्रियाच्या आजूबाजूला असणाऱ्या वस्तूंवरती आता महिपत मारत असतो. आणि भर दिवसा त्या खोलीमध्ये महिपतने प्रियाला यमाचा दरवाजा दाखवलेला असतो. प्रियाच्या अंगातून भीतीने घाबरत घामाच्या धारा वाहत असतात. मला वाचवा, मी असं काहीच केलं नाही आणि मला मारू नका, मला मारू नका असे आता जीवाची भीक मागत प्रिया रडत असते. आणि महिपत आता प्रियाला धमकी देत असतो आणि घाबरवत असतो. जिवंतपणी मरण यातना देऊन महिपतने प्रियाला खूप घाबरवलेलं असतं. प्रिया म्हणते की हे बघा, माझ्याकडून चूक घडली, पण तुम्ही काही काळजीच करू नका. मी पुन्हा त्या सुभेदारांच्या घरात अश्विनची बायको म्हणून जाऊन त्या अर्जुनला आणि त्या सायलीला धडा शिकवीन. पण आता महिपत काही ऐकायला तयारच नसतो. इकडे आता मधुभाऊ म्हणतात की साहू बाळा, मला इथे राहता येणार नाही, कारण माझ्यामुळे जर इथे कुणाला तुम्हाला त्रास होत असेल तर मला चालणार नाही. मधुभाऊ जाऊ लागतात तर इकडे सायली मधुभाऊला शपथ घालते आणि म्हणते की मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मधुभाऊ तुम्ही इथेच राहणार आहात. तरीसुद्धा आता पूर्णाजी, कल्पना, प्रताप काही ऐकायला तयारच नसतात. तेव्हा आता लगेचच पूर्णाजी म्हणते की प्रतिमा, अगं आता मला असं वाटतंय काही दिवस मी तुझ्याकडे येऊन राहू की काय. तेव्हा प्रतिमा म्हणते की पूर्णाजी, तुम्ही माझ्याकडे जरी येऊन राहिलात तरी सध्या रविराज खूप रागाने तापलेली आहे, त्यांचा राग अजूनही गेलेला नाही आणि त्या रागामुळे जर तुम्ही माझ्याकडे आलात आणि रविराज जर तुम्हाला काही उलटंपालटं बोलले तर त्या ठिकाणी तुमची काय किंमत राहील आणि माझीसुद्धा काय किंमत राहील. तर आता पूर्णाजीला मोठा धक्का बसतो. पूर्णाजी म्हणते की अगं काय बोलतेस तू, रविराज मोठ्या मनाचे आहेत, रविराज असं कधीच वागू शकत नाही. तर आता लगेच पूर्णाजीकडे बघत प्रतिमा म्हणते की ते मोठ्या मनाचे आहेत आणि असे वागत नाही, पण आता त्यांना राग आलाय, रागाच्या भरात जर ते बोलून गेले तर मग काय. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेच पूर्णाजी म्हणते की असं काय बोलतेस, आणि लगेचच प्रतिमा म्हणते बरोबर आहे.
पूर्णाजी म्हणते की अगं प्रतिमा, तू माझी मुलगी आहेस. तर आता प्रतिमा म्हणते बरोबर आहे पूर्णाजी, मी तुम्हाला अजूनही माझी मानलेली आईच मानते, पण रविराजला कोण सांगणार? प्रतिमा म्हणते की हे बघा, तुम्ही जरी आज माझ्या आई असलात तरी सायलीसुद्धा आता मधुभाऊंची मानलेली मुलगीच आहे ना, आणि एक मुलगी तिच्या बापाला इथे ठेवण्याचा प्रयत्न करते तरीसुद्धा तुम्ही त्यांना परके करता, तर मग रविराजने जर तुम्हाला परके म्हटलं तर काय? तर आता ते ऐकताच खडकन पूर्णाची कल्पना आणि प्रतापचे डोळे उघडलेले असतात आणि नाविलाजाने आता सुभेदारांनी मधुभाऊला तिथे ठेवण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि मधुभाऊ आता सुभेदारांच्या घरी राहायला लागलेले असतात. पण आता मधुभाऊंसमोर आता कोणताही सुभेदार येतही नसतो आणि बोलतही नसतो. मधुभाऊ हे फक्त अर्जुन आणि सायलीसाठी तिथे असतात. सायली आता मधुभाऊंची तिथे काळजी घेत असते आणि त्याच वेळेस मात्र एक महत्त्वाची घटना घडते. इकडे आता कल्पना, पूर्णाजी सगळेजण बसलेले असतात. तेव्हा आता कल्पना आणि पूर्णाजी दोघीही आता प्रिया आणि अश्विनच्या लग्नाचा विषय काढतात. पूर्णाजी म्हणते की कल्पना, यासाठी आता आपल्याला प्रतिमाकडे जाऊन हा प्रियाच्या म्हणजे तन्वीच्या लग्नाचा विषय आपल्या अश्विनसोबत काढायलाच हवा. तर आता कल्पनाला देखील पूर्णाजीचे म्हणणे पटलेले असते आणि कल्पना म्हणते बरोबर आहे, कारण आता जर आपल्याला किल्लेदारांच्या घराण्याशी जर आपण संबंध केला तरच या दोन्ही घरामधील राग हा नाहीसा होईल आणि तसंही आपण आता प्रतिमाकडे बोलून बघू असे म्हणत कल्पना आणि पूर्णाजी हे प्रतिमाकडे जायला तयार झालेले असतात. आणि आता इकडे पूर्णाजी ही कल्पनाला घेऊन अखेर सुभेदारांच्या घरी येते आणि लगेच आता प्रतिमा ही तिथेच असते. तर प्रतिमा आता पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी, अशा तुम्ही एवढ्या अचानक, मी तर आत्ताच तुमच्या तिकडून आले होते. तर पूर्णाजी म्हणते हो, आज कारणही तसंच आहे प्रतिमा, जेणेकरून मला पुन्हा तुझ्या घरी यावं लागलं. तर आता प्रतिमा म्हणते काय झालं पूर्णाई? तर आता पूर्णाई म्हणते की खरं तर मी तन्वीला मागणी घालण्यासाठी आले होते आणि माझा विचार आहे की तन्वी माझी सून बनून माझ्या घरी यावी आणि अश्विनची बायको म्हणून ती घरी यावी. ती ऐकताच आता प्रतिमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि अगोदर अर्जुनसाठी तन्वीच्या लग्नाचा घाट घालणारी पूर्णाजी आता ही तन्वीचं लग्न अश्विनसोबत करून सून करायला तयार आहे हे सत्य आता प्रतिमासमोर आलेले असते. आणि प्रतिमा म्हणते की अगं पूर्णाई, काय बोलतेस तू? तर आता पूर्णाई म्हणते बरोबर आहे, अगं माझ्या अर्जुनची ही तन्वी बायको झाली नाही पण अश्विनची तर बायको होऊ शकते ना. तर आता लगेचच इकडे प्रतिमाला धक्का बसतो. प्रतिमा म्हणते की पूर्णाजी, एवढ्या घाई गडबडीने तू निर्णय घेऊ नकोस. तू आत्ता मला सांगितलंय मी रविराजांशी या बाबतीत बोलेन, पण रविराजचा राग अजूनही गेलेला नाही आहे आणि नंतर मी सांगेन. तर आता पूर्णाजी म्हणते हे सगळं तुझ्या हातात आहे प्रतिमा. आता मला जरी तन्वीला माझी अर्जुनची बायको आणि नातसून करता आलं नाही तरी मी माझा शब्द पाळणार आहे आणि त्यासाठी आता अश्विनसुद्धा लग्नाला तयार आहे आणि प्रियासुद्धा. तेव्हा आता तन्वीला मी अश्विनची बायको म्हणून घेऊन जाण्यासाठी इच्छुक आहे, तरीसुद्धा तू मला खात्री आहे की तू योग्य निर्णय घेशील. आणि लगेच आता प्रतिमावरती सगळे काही सोडून देत पूर्णाई ही कल्पनासोबत घरी आलेली असते. तर इकडे आता मधुभाऊ हे मधुभाऊसोबत कुणी बोलत नसल्यामुळे मधुभाऊ आता एकटे एकटेच त्यांचा वेळ घालवत असतात आणि त्यासाठी आता मधुभाऊ हे अडगळीच्या खोलीमध्ये येतात आणि अडगळीच्या खोलीमध्ये येताच आता नीतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच असते आणि सहजच आता टाईमपास करत असताना मधुभाऊचे लक्ष आता पूर्णाजी आणि अर्जुन आणि तन्वीच्या त्या लहानपणीच्या फोटोकडे जाते आणि त्यामधील आता सायलीचा लहानपणीचा फोटो बघून आता मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो आणि साऊबाळ ही लहानपणीची पूर्णाजीच्या गळ्यात कशी हे सत्य आता आ करून पळतच आता मधुभाऊच्या डोळ्यासमोर असते. आणि ज्या साऊबाळाला 22 वर्षापूर्वी आपण आश्रमात आणले होते, जी साऊबाळ 22 वर्षापूर्वी भर मंदिरात आपल्याला याच फोटोमधली मुलगी मिळाली होती, ती मुलगी आणि या फोटोमधील मुलगी ही म्हणजे आपली साऊबाळ असल्याच्या सत्याचा उलगडा आता मधुभाऊला झालेला असतो. आणि पटकन मधुभाऊ हे समोर जाऊन तो फोटो आपल्या हातात घेतात आणि बारकाईने बघतात आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून आता सायली असल्याचे मधुभाऊची खात्री झालेली असते. वाऱ्याच्या वेगाने पळतच आता मधुभाऊ तो फोटो घेऊन बाहेर येऊ लागतात. आणि आता कल्पना पूर्णाजी घरी आलेले असतात आणि सगळेजण आता खुश असतात. पूर्णाजी आता कल्पनाला सांगत असते की हे बघ कल्पना, मला माहिती प्रतिमा बरोबर रविराजांना आता या लग्नासाठी तयार करील आणि काही जरी झालं तरी आपले संबंध पुन्हा पाहिल्यासारखे होतील. त्याच वेळेस आता मधुभाऊ तो अडगळीच्या खोलीतील पूर्णाजी अर्जुन आणि सायलीचा फोटो घेऊन आता पूर्णाईसमोर येतात. पूर्णाई आता मधुभाऊकडे बघते आणि त्या फोटोकडे बघते. खाडकन उठून उभा राहत पूर्णाई म्हणते की हे काय, तुम्ही हा फोटो बाहेर कशाला आणला? तर आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की अन्नपूर्णा मॅडम, हा फोटो तुमचा आहे मला माहिती, पण या फोटोतील हे दोन मुलं लहानपणीचे तुमच्या बरोबर आहेत, ते कोण आहेत? तेव्हा आता पूर्णाजी म्हणते हा काय प्रश्न झाला आहे का? लगेच आता मधुभाऊ म्हणतात की हे बघा अन्नपूर्णा मॅडम, अहो खूप मोठे सत्य माझ्यासमोर आले आहे, फक्त तुम्ही हे सांगा.
तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की या फोटोतील हा माझा नातू आहे अर्जुन, ही आहे लहानपणीची तन्वी म्हणजे प्रिया. ते ऐकताच आता मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता आ करून मधुभाऊ त्या फोटोकडे बघतात आणि आता मधुभाऊ म्हणतात की अन्नपूर्णा मॅडम, अहो काय बोलताय तुम्ही, ही लहानपणीची तुमची प्रिया नाहीये, ही तर सायली आहे, सायली साऊबाळ आहे, लहानपणीची साऊबाळ. आणि 22 वर्षापूर्वी हीच साऊबाळ मला भर मंदिरात सापडली होती. भर रात्री मी भजन करत असताना साऊबाळ याच अवस्थेत रडत रडत मंदिरात आली होती आणि त्याच वेळेस मला ती भेटून मी तिला आश्रमात घेऊन गेलो. आणि ते ऐकताच आता कल्पना आणि पूर्णाजीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तन्वीच्या म्हणजे सायलीच्या भयानक सत्याचा मधुभाऊंनी आता उलगडा केलेला असतो. राग येऊन मोठे डोळे करत पूर्णाजी म्हणते की हे बघा मधुकर पाटील, आम्ही तुम्हाला या घरात राहू देतो म्हणून आता तिसरे खोटे तुम्ही बोलू नका. ही आमची तन्वी आहे हे खरं आहे, पण प्रिया ही तन्वी आहे, कळतंय का तुम्हाला? आत्तापर्यंत ती मुलगी खोटं बोलत होती आणि आता मानलेला तिचा बापही खोटं बोलायला लागला. ते ऐकताच आता मात्र मधुभाऊला धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतो की अन्नपूर्णा मॅडम, माझ्यावर लक्ष ठेव, माझी गोष्ट लक्षात घ्या. अहो मी काहीच चुकीचं बोलत नाही, ही लहानपणीची तन्वी आहे. पूर्णाई आता मधुभाऊंवरती मात्र काही विश्वास ठेवायला तयार नसते आणि तेवढ्यात आता मधुभाऊ म्हणतात की अन्नपूर्णा मॅडम एकच मिनटं थांबा. पटकन आता मधुभाऊ हे त्यांच्या रूममध्ये जाऊन आता त्यांच्या पिशवीतील लहानपणीच्या सायलीचा फोटो घेऊन येतात आणि तो सायलीचा फोटो आता मधुभाऊ आता पूर्णाईला दाखवत म्हणतात की हे बघा लहानपणाची साऊ म्हणजे तुमची तन्वी, हा फोटो 22 वर्षापूर्वी मला आता साऊबाळाकडे मिळाला होता, जेव्हा ती मला मंदिरात सापडली होती त्यावेळेस फोटो, तिचं पैंजण, तिच्या हातात एक बावला होता आणि एक चॉकलेटी कलरची फ्रॉक होती. या सगळ्या गोष्टी मला मिळाल्यात आणि मी त्या जपूनही ठेवल्या. ते ऐकताच आता आ करून पूर्णाजी आणि कल्पना ही मधुभाऊकडे बघू लागतात. सगळ्या गोष्टी, सगळ्या वस्तू मधुभाऊंनी अगदी व्यवस्थितरित्या सांगितलेल्या असतात आणि त्या ज्या गोष्टी आता वाढदिवस करून जात असताना पूर्णाईने आणि कल्पनाने आता तन्वीला दिल्या होत्या त्याच गोष्टीचा उल्लेख आणि उलगडा, मोठा खुलासा आता मधुभाऊंनी पूर्णाई आणि कल्पनाला करून दिलेला असतो. आणि त्यांच्याजवळील असलेला लहानपणीच्या त्या सायलीचा फोटो आता मधुभाऊंनी पूर्णाईला दाखवताच पूर्णाजीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि प्रियाचे अजून एक कटकारस्थान समोर आलेलं असतं आणि आपली लहानपणीची तन्वी म्हणजे आत्ताची प्रिया नसून ती सायली असल्याचा खुलासा मधुभाऊंनी करताच आता अजूनही पूर्णाजीला विश्वास बसेनासा झालेला असतो. आणि आता पूर्णाजी म्हणते की अहो, प्रिया ही तन्वी आहे, तिच्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे, तिचा ब्लड ग्रुप एक आहे, या सगळ्या गोष्टी रविराजांनी बघितल्या तरीसुद्धा तुम्ही काय बोलताय? तर आता मधुभाऊ म्हणतात की अन्नपूर्णा मॅडम, अहो मला खोटं बोलून काय करायचं आहे आणि जे सत्य आहे तेच मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि आता कल्पना पूर्णाजीला काय बोलावे आणि काय नाही कळत नसते. तेव्हा आता कल्पना म्हणते की हो, कळेल ना आम्हाला ती कोण आहे ते. आणि लगेच कल्पना आता पूर्णाजीच्या कानात सांगते की आपण सायलीच्या म्हणजे त्या पोरीचा उजवा पाय तळपाय चेक करून बघायला हवा. तर आता पूर्णाजीला सुद्धा कल्पनाचे म्हणणे पटलेले असते आणि पूर्णाजी रागाने मधुभाऊकडे म्हणते की तुम्ही आम्हाला खोटे बोलले तरीसुद्धा तन्वी कोण आहे ना हे आम्ही बरोबर ओळखतो. अहो, जर तुम्ही म्हणता की तुमची ती मुलगी आमची तन्वी आहे, फोटो दाखवता, पण तन्वीच्या पायावरती एक जन्मखूण आहे, ती जर तुमच्या त्या मुलीच्या पायावर जर असेल तरच आम्ही विश्वास ठेवू. आणि असे म्हणत पूर्णाजी आणि कल्पना तावातावाने आता सायलीच्या बेडरूममध्ये जातात. सायली आता झोपलेली असते आणि ताबडतोब आता कल्पना आणि पूर्णाजी सायलीच्या तळपायासमोर उभा राहून सायलीचा उजवा तळपाय बघतात आणि अखेर जे व्हायचं तेच घडलेलं असतं. सायलीच्या उजव्या पायावरील ती तुळशीपत्राची खूण आता पूर्णाई आणि कल्पना समोर असते आणि ती उजव्या पायावरील तुळशीपत्राची खूण असताच आणि ती बघताच पूर्णाजीला 22 वर्षापूर्वीच्या सत्याची भयानक आठवण होऊन ती खूण बघताच आता पूर्णाजीच्या डोळ्यातून अश्रू आलेले असतात. सेम टू सेम हीच खूण आणि हीच आपली सायली असे आता नीतीने त्या सायलीच्या पायाकडे आता पूर्णाजीने बघून दाखवून दिलेलं असतं आणि त्या क्षणी पूर्णाजीच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. आणि हे सगळं काय चाललंय देवी आई आणि नेती, हा तुझा कोणता खेळ आहे असे म्हणत आता पूर्णाजी रडू लागते. तर मधुभाऊ म्हणतात की अन्नपूर्णा मॅडम, माझं ऐका, हीच तुमची तन्वी आहे. ज्या मुलीला मी 22 वर्षे सांभाळलं ती दुसरी तिसरी कोणी नसून तुमची तन्वी आहे आणि तिच्याजवळील सापडलेल्या सगळ्या वस्तू मी तुम्हाला दाखवू शकतो. ते ऐकताच आता पूर्णाजीला खूप आनंद झालेला असतो आणि जी गोष्ट 23 वर्षापासून आपल्यापासून दूर होती आणि दुसऱ्याच गोष्टीला ती आपण आपली तन्वी समजत होतो हे सत्य आता आ करून पूर्णाजी समोर उभे राहिलेले असते. तर आता मधुभाऊ बाकीच्या गोष्टी दाखवून आता पूर्णाजीला सायली ही तन्वी असल्याचे दाखवून देताच रागाने लालबुंद होऊन रविराज समोर आता पूर्णाजी प्रियाचे कसे भांडे फोडते आणि एका सेकंदात ठरवत असलेले अश्विनसोबतचे प्रियाचे लग्न मोडून सायलीचा आता पूर्णाजी कसा स्वीकार करणार आणि आता सायली ही तन्वी असल्याचे सत्य पूर्णाजी समोर येऊन मधुभाऊंनी ते सिद्ध करून आता प्रियाला आता इकडे पूर्णाजी घरातून कशी हाकलवणार आणि प्रियाचे सत्य रविराज समोर आणून खऱ्या खोट्याच्या पारड्यात सायली हीच तन्वी असल्याचे सत्य आता समोर आणून इकडे आता पूर्णाजी ही रविराज समोर कसा बॉम्ब फोडते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.